चालू करू आपण कडक पद्धतीने. अधिकारी मुजोर झाले, ऐकत नाही हे म्हणणं बरोबर आहे. हा जो अधिकारी हा मागच्या पाच वर्षामध्ये ज्यांनी कोणी आणला त्यांना वारंवार मी सांगितलं की हा अधिकारी ऐकत नाही, लोकांशी नीट बोलत नाही. घटना घडत असतात, घटनेला उत्तर असतं आपल्याच लोकांकडून. समजा एखादी घटना घडली तर मग अधिकारी आला नीट बोलला का बरं वाटतं माणसाला. त्यामुळे साहजिक आहे आपला राग व्यक्त होणं. परंतु आता परिस्थिती अशी काही लढाई लढत असताना आपल्याला की याच्यातून आता मला दोन महिने झाले आमदार होऊन, नोव्हेंबर एंडला मी आमदार झालो, डिसेंबर आणि जानेवारी त्यातला एक महिना माझा अधिवेशनामध्ये गेला अजून नागपूरला. जानेवारीमध्ये आता तुम्ही पाहिलंय की शिव शिवजयंती तयारी गडबडी काय बैठका. फॉरेस्टच्या बाबतीमध्ये मी सुद्धा फार संवेदनशील आहे. एक तर बिबट्याचं प्रमाण एवढं वाढत चाललंय की बिबट हा आता जंगलामध्ये नाही तर बिबट सगळा उसामध्ये आहे, आपल्या घरापर्यंत आहे, आपल्या अंगणामध्ये आलंय आपल्या. आता त्या दिवशी मांजरवाडी तुम्हाला माहिती आहे की एक मुलगी अभ्यास करत होती आणि तिच्या समोर उभा होता मांजरवाडीला. तर वातावरण एकदम भयावह जे आहे, तर त्याच्यासाठी जी अधिकाऱ्यांची लाईन ऑफ ऍक्शन आहे ती कडक पाहिजे. जे काय समजा आपण वन अधिकारी आहे किंवा काही वन समिती आहेत यांच्या बैठका होणं गरजेचं आहे. त्या मागच्या पाच वर्षामध्ये झाल्या नाही, आता होतील. आणि पोलीस पाटील प्रत्येक गावाला, सरपंच आहेत, याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे. तर ते सुद्धा आपण आता तातडीने चालू करू. अधिकाऱ्यांना गस्त घालायला हवं आणि जे मागेल त्याला, जे मागेल त्याला पिंजरे आणि पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ही जबाबदारी वन खात्याची आहे. तर आपण ते करू. आता तुम्ही हे आंदोलन कालपासून घेतलंय, ते लक्ष वेध घेतलेलं आहे, तर तुम्ही तुमची नोंद घेतली, मी कालच नोंद घेतली, साहेबांना एअरपोर्टला सोडलं, तुमची लगेच नोंद घेतली. तुम्हाला म्हटलं की करू नका आता तुम्ही. उपाययोजना करू आपण, उपाययोजना करू, मार्ग काढू. तर तुम्ही आंदोलन सोडलं पाहिजे. मी आता उठलो लेट, आता साडेबारा एक वाजता, काही दोन तीन दिवस झोपत नव्हते मला देखील, आणि मग आता आलोय तुम्हाला भेटलो. तर विनंती राहील नाही का सर्वांची, काय म्हणणे पत्रकार बंधू?
बरोबर आहे, ऐकलं पाहिजे.
आपण हा
अन्नत्याग उपोषण त्याच्यात बसतो.
नाही नाही असं असं हे कसं करत असतं, मी नाही सोडलं का, मला आजी दादा बोलून घेतलं.
आता मार्ग.
जेव्हा एखादा जबाबदार माणसाने बोलून घेतलं तर सोडलं ना आपण. आता मी जबाबदार माणूस झालो तर सोडलंच पाहिजे ना. आता शेवटी हा लाईन ऑफ ऍक्शन मीच करणार आहे, तालुका आपल्यालाच चालवायचा आहे. जनतेने एवढी जबाबदार खुर्ची आपल्याला दिली. आता ज्या चुका जो अधिकारी जो बोललाय तो आणला कोणी? आता जे लोक रस्ते उतरले त्यांनीच आणलाय तो, त्यांच्याशीच आम्ही भांडणं गेले तीन वर्ष झाली. तर आता होईल बदल सोमवारपासून. तर मी आता प्रांताशी बोललो, प्रांत पण प्रांत साहेब म्हटले मी आज आलो असतो साहेब, एक तासापूर्वी बोलले असतं सर, मी थोडा मेडिकल चेकअपसाठी आलोय पुण्यामध्ये, नाही तर मी लगेच बैठक आजही लावली असते बैठक. म्हटलं ठीक आहे, आता अधिकारी अधिकारी पाहिजे त्याला, तर आपण करू सोमवारी नियोजन. ते अधिवेशन पण चालू होते, मी अधिवेशनामध्ये आग्रही राहणार आहे, त्यामुळे ठीक आहे, चिंता नाही. आणि हे नैसर्गिक असेल ही आपत्ती, याला आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलंच पाहिजे. आणि त्या त्या संबंधित खात्याच्या लोकांनी आपल्याला एक पाऊल पुढे टाकून मदतच केली पाहिजे, नाही का? सुस्त सुस्त खातं झालंय, फॉरेस्ट खातं जरा सुस्त झालेलं आहे, त्याला आपण करू आता चांगलं काम करू आपण. त्या काम आता मी त्याच्या आधी पाच वर्ष आमदार होतो, पण असं आधी कधी हिंमत नव्हती उलट बोलायची किंवा रिॲक्ट व्हायचे किंवा आळस करायचे. त्याला थोडंसं पाच वर्षामध्ये जरा डिले पण आलाय, पण तो आपण करू, बोलीच काढू. शेवटी चांगल्या आणि वाईट गोष्टीला समन्वय करायला थोडासा वेळ लागणार, आता तो वेळ आपल्याला मिळालाय, तर आपण ते करूया. तर तुम्ही आता आंदोलन सोडून सगळ्यांचा सन्मान ठेवा. मी तालुक्याचा साडेपाच लोकांचा प्रतिनिधी बसलो तुमच्या समोर, आणि हेच समस्या सोडवण्यासाठी बसलो की आपल्या पुढे जायला पाहिजे.
काय आता तुमचा विचार काय?
दादा, आता अं, ज्यावेळी तुम्ही आंदोलनाला बसले होते, म्हणजे आम्ही तो म्हणतो तालुक्यात तुमच्यापेक्षा अं, बिबट्याचा संघर्ष कोणी केला नाही आंदोलनाच्या बाबतीत किंवा इतर समस्येच्या बाबतीत. त्यावेळी मला वाटते तुम्ही असं बोलले होते की मी जर आमदार झालो तर ते सातपुते तुम्हाला ते याच्यात दिसणार नाही, काय आपल्या तालुक्यात दिसणार नाही. एक तर ते झालं नाही. मला वाटते तुम्ही असे म्हणले दादा की मी आमदार झाल्यानंतर पहिले एक दोन महिन्याचा तुम्हाला रिझल्ट दिसेल, बिबट्याचे हल्ले कमी होतील, पण ते पण आम्हाला नाही झालं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही नागपूरला अधिवेशनाला गेले, तुम्हाला तुम्ही तुम्ही अं, येऊन दोन तीनच महिने झाले, तुम्हाला पण पाहिजे. पण इकडं तर त्यातलं जास्त नॉलेज नाही. तर आम्हाला मला एक माहिती आहे, राज्यासाठी अं, शरददादा काम करतात, सेंट्रलसाठी अमोल कोल्हे काम करतात. म्हणून की आम्ही दादाकडे जायचं का अमोल कोल्हे साहेबांकडे जायचं? म्हणजे जर आता दा आता अं, हे जे क- आता बरेचसे जर माझी चर्चा केली तुम्ही, पहिल्यांदा तुम्ही असेल का तुम्ही जबाबदारी स्वीकारली, मी आहे मी करतो, परंतु आता वन विभाग ते डायरेक्ट हात झटकून टाकते.
मग मला काय म्हणायचंय, कुठेतरी हे बिबटे हल्ले थांबले पाहिजेत. तुमच्या पण शब्दाचा मान आहे आम्हाला आणि तो राहणार आहे. मी तर म्हणतो दादा, तुम्ही ना ते रस्ते बिस्ते ना थोडं मागे ठेवा पहिलं. हे पहिलं आहे ना आमचं, आम्हाला मुक्त करा, आम्हाला भयमुक्त शिवजन्मभूमी करा. आज एवढं गोद्रेशनमध्ये डिप्रेशनमध्ये राहते आणि शंभर टक्के
अरे बाबा, ही माझीच मागणी आहे. आणि खासदारांचा विषय जाऊ द्या, हा काय दिल्लीचा विषय नाही, हा विषय हा राज्याचाच आहे बिबट्याचा. मी जबाबदारी स्वीकारली ना, हे माझ्या अंडरमधले डिपार्टमेंट आहे, मी जबाबदारी स्वीकारली. आणि वाघाची जबाबदारी स्वीकारला वाघच पाहिजे, हे काय हांडू फांडूचं काम नाही.
शंभर शंभर टक्के.
वाघाला स्वीकारायला वाघ आलाय ना, स्वीकारले ना आम्ही जबाबदारी. आणि तुम्ही असं म्हणताय आम्ही एक्सपांड केलं ना, जिथे आधी चाळीस बिबटे ठेवले होते आता दीडशे बिबटे ठेवणार आहे आम्ही, का नाही? तुम्ही म्हणजे उपाययोजना केली केली ना, पिंजरे वाढवले का नाही? वाढवले ना. हा, आता याची अंमलबजावणी करण्यासाठी यांना जागा करायची, यांना करणार, यांना आम्ही पळवून जागा करणार की त्यांना सोडणार नाही कुणाला. आता दिवस रात्री पळायला यांना आहे ना, दोन याच्यामध्ये आम्ही वाटून देऊ. शिवाय गावागावामध्ये जिथं बिबटचे प्रवण क्षेत्र आहेत ते आयडेंटिफाय करू, तिथल्या तरुणांचा पण सहभाग करू. पिंजऱ्यात बसल्यापेक्षा तुम्हाला पिंजऱ्याच्या बाहेर आम्ही फिरायला लावू, रात्रभर गस्त करायला लावू, वाटून देऊ ना प्रत्येकाला गावं. अवेअरनेस, जिथं अंधार ते लाईट लावायला लावू. आपण हे बी कामाला सुरुवात करू सगळेजण. आपण बघा शेवटी कुठली समजा एखाद्या समजा एखाद्या घटना चॉकअप झालं तर तो काय बाहेरच्या जिल्ह्याचा माणूस येणार नाही ते साफ करायला. आपणच आपलं केलं पाहिजे, हात घालून चॉकअप काढलं पाहिजे. आता हे चॉकअप काढायची गरज आहे. हा एवढा नैसर्गिक असलेली आपत्ती, ही आपत्ती आहे नैसर्गिक मोठी, त्याला आपण सामोरं जाणार आहे. माझी विनंती आहे की तुम्ही यातून बाहेर पडा. आणि आपण, आणि तुम्हाला सांगतो, हा जो तुम्ही म्हणता ना बदलीचा विषय, हा आता मार्च त्याला करून टाका. याला काही बदलीची प्रोसिजर पहिला टप्प्यामध्ये आता मार्च मध्ये बदलीच आहे, नाही मार्च मध्ये बदलीच आहे. म्हणजे तुम्ही म्हणजे म्हणलं की मी बोललो होतो, मी बोलल्याप्रमाणे मागणार, त्याला ठेवणार कोण, काय लगेच बाजूच करणार. माझा प्रस्ताव पण ऍडमिट झालाय. त्यांना म्हणलं होतं आठ दिवसापूर्वी भेटलो भेटलो फॉरेस्ट खात्याला पडलो, प्रस्ताव पण दाखल केला की यांना आम्हाला एक चांगला अधिकारी आहे, तरुण पाहिजे पळणारा, फास्ट. त्या ती पोस्ट आहे ना तिथले संवेदनशील, त्याला फास्ट पाहिजे माणूस पळणारा, अलर्ट, झटपट गाडीतून उतरणारा, पळणारा, शेतामध्ये पळणारा, सुस्त माणूस असला ना मग काय प्रत्येक विभागाच्या ॲक्शन तरुणांचा सहभाग घेऊ आणि एकाही डिपार्टमेंट जो लूज लागला डिपार्टमेंटचा त्याला ऑन the spot कारवाई करू. सोडायचं नाही कुणाला आता, कारण जीवापेक्षा काय महत्वाचं आहे. अहो मला जेवण गोड नाही लागलं, मी तिथे एअरपोर्ट निघलो काल, डायरेक्ट साडेतीन वाजता गेलो तिथे दवाखान्यामध्ये, आणि मग तिथून पुढे घरी गेलो निघून.
आलं का
पण नशीब चांगलं की नाही बाबा चांगला.
बरं का राजाभाऊ, एवढं कसं आहे आमदार साहेब आले, सगळे अधिकारी विनंती आली
आणि सगळे तुमच्या सोबत आहेत ना, आम्ही पण तुमच्या सोबत आहे.
नाही मग उद्या बाहेर पडून काम करायचं तुला, तुला पण काम करायचं आमच्या बरोबर.
सगळ्यांची विनंती. सगळं उपोषण
सगळे येतो आणि इथल्या भागामध्ये प्रत्येक भागामध्ये असे तरुण पोरं जडणारे पोरं
सांगायचं
सूचना द्या ना मला, सूचनेचा आदर करून काय काय सांगता
सोडवायचं.
राजेश राजेश
ही विनंती सगळ्यांची, तालुक्याच्या वतीने विनंती.
राजाभाऊ, सगळ्यांची सामूहिक विनंती आहे,
दादा आले म्हणजे तालुका आले
बरं का राजेश, बरं का ऐक, आता मी बाकीच्यांचं माहित नाही, परंतु म्हणजे दादांनी खरोखर खूप त्यांनी ह्या ज्या गोष्टी सांगितल्या ना, जे प्रयत्न आहे आणि सगळे विभाग आता त्यांनी सांगितलं.
सामूहिक विनंती.
आता आमच्या इथं मध्ये चोऱ्या होत होत्या, दादांनी सांगितलं बाबा की कुठंतरी साहेब ग्राम सुरक्षा दलाचे लोक जागे करा तुम्ही तुम्ही स्वतः. आम्ही दररोज म्हणजे आता बघताय तुम्ही रिझल्ट, दररोज आमच्या ग्राम सुरक्षा दलाच्या ग्रुपवर तू असशील तर तू बघत असशील की काय रिझल्ट आहे. चोऱ्या बंद झाल्या आणि जे झाल्यात त्या तुम्हाला सांगतो या एक दहा पंधरा दिवसामध्ये चोर आमच्या ताब्यात येईल, त्याबद्दल काय दुमत नाही. साहेबांनी पण आता सांगितले तुला मला की बाबा आम्ही पण प्रयत्न करतो.
या फोर्समध्ये तुम्ही असाल ना सहभागी,
हा, आणि म्हणजे एवढे लोक सांगतायत तर ऐकावं बाबा असं.
तर समोरील जी काही सायंटिफिक मीटिंग प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, आमदार असतील, तर त्याच्यामध्ये तू तुझ्या भूमिका मांडू शकतो.
नाही प्रांताला मी बोललो ना मागाशी मिटिंग त्यांना बोलून घ्या.
मीटिंगला आपल्या भावना पण व्यक्त करतो.
आता तुमचं काय म्हणणं आहे ते बोला.
म्हणजे कसं एवढे लोक तुझ्यासाठी येत आहेत बाबा, सगळ्यांना म्हणजे काळजी आहे म्हणून येतात, असं काही नाही की तुझं कोण बाबा कोण बोललं आणि फक्त काय झालं असं नाही.
आणि रिस्पेक्ट ठेवा ना सगळ्यांचा.
रिस्पेक्ट ठेवावं सगळ्यांचा, मान सन्मान ठेवावा.
आता सगळ्या बघा दादा आले म्हणजे तालुका आले, सगळे अधिकारी सांगतात, स्वतः आमदार साहेब सांगतात, ही विनंती आता विषय हा काय विषय नाही.
मी आलो म्हणजे महाराष्ट्र आलो बाबा,
आणि राजाभाऊ दादा आमदार तरी बिबट्यासाठी ते भांडतच होते त्या प्रश्नात.
दुसरा तालुका कसा
आणि आवेर त्यांचं आहेच ना, म्हणजे आवेर तो अवेअरनेस आहे ना तुम्हाला.
आजही भांडतो मी तुझ्या बरोबरच आहे. म्हणजे या आंदोलनात आम्ही सन्मानच करतो, कारण कसं कुठं ना कुठे कोणतरी आवाज उठवणं पाहिजेच
हो
आणि आपले
आणि सुस्तापणा ठेवलं नाही पाहिजे, आपल्याला त्याची जागरूकता केली पाहिजे, हे मला मान्यच आहे. करूया आपण.
हा आपले पेशंट नीट झाले आता
काय राजाभाऊ
आणि
हो नानी या या ना तुम्ही.
की तरी बा काय म्हणजे कसं किती दिवसात आपल्याला मार्ग मीटिंग होत राहतील दादा करणार
सोमवार मीटिंग
मीटिंग नाही होत राहणार, सोमवारपासून लाईन ऑफ ऍक्शन चालू होणार ना,
आहेत ते.
लाईन ऑफ ॲक्शन
अंमलबजावणी चालू होणार. त्या मिटिंगला तुम्ही पण असणार आणि तुम्हाला सुद्धा प्रभावीपणे काम करावं लागेल नाही का. आता एवढं आंदोलन जर छेडलं जे इंस्ट्रक्शन करणार आणि तुम्हाला रिझल्ट दिसेल ना आपल्याला कामाला लागलं.
तुमच्या काही इन्स्ट्रक्शन असतील त्या फॉलो केल्या जातील.
काय काय करतील बा असं ते काय करणार आहेत?
काय करते आता बैठकीला बसलं कळेल तुम्हाला. आपल्याला आता पिंजऱ्याचे किती पिंजरा मागाल त्याला पिंजरा मिळाला पाहिजे,
तुम्हाला कळलं
बोल आहे ना,
त्या पिंजऱ्यामध्ये भक्ष्य ठेवलं पाहिजे नाही का. आणि जिथं कॉल होईल आपण काय करू, एक त्यांना एक सांगू, फॉरेस्ट आहे का हे आहे का फॉरेस्ट खात्याला आपण एक सांगू, तुम्ही एक असा नंबर तुम्ही आम्हाला द्या तालुक्याला की तो नंबर आम्ही तुम्हाला म्हणजे क्विक समजा समजा उदाहरणार्थ समजा बारा बारा नंबर दिला तर रिंग गेली का तुमचं एक मिनिटाच्या आतमध्ये त्याचा तुमचा फोन फाटा हजर पाहिजे.
आई कुठे आहे ना
भाई आपण आपलं आवाजच करू ना आता. शिवाय वन समिती आपण जागृत करू, तुम्ही तुमच्या विभागातल्या करा, प्रत्येक विभागातल्या आपण माणसं नेमून टाकू, वन समिती आलं का त्याला फॉलो करू. काही ठिकाणी आपण पिंजरा लावून वाट पाहू, काही ठिकाणी त्यांना बाहेर काढून पकडू, कुणाला बिबट्याला बाहेर काढू लागेल ना काही ठिकाणी. आणि आपल्याकडे कॅपॅसिटी झाली दीडशे पिंजऱ्यांची
होय, तर आपण सांगितल्याप्रमाणे प्रत्येक बेबी लेपर्डचे बेस कॅम्प जेवढे आहेत त्या बेस कॅम्पचा एक नंबर आणि ते संबंधित वनरक्षक प्रत्येक गावोगावी आम्ही पुरवतो.
करूया. आता उपाय न केल्याशिवाय तर नाही.
राजू द्या चावी द्या, त्यावेळी चावी त्यांच्याकडेच आहे.
आईकडे द्या चावी द्या. आईकडे देते ना, आईकडे देते
नाही नाही काय करू, तुम्ही चावी तिथे
दे ना चावी. आई आईकडे.
आणि आता आडवेडे काय घेऊ नको, काम
हा
आता काय अडचण आता ऐका,
करूया.
हा
कारण काय आले वन विभाग म्हणतात बक्षे तीनशे रुपये मागून घेतले त्यांनी.
आता ठरलं ना, आता
काय
ठरलं ना आता बाबा, असं आता उद्यापासून
आता एक सांगा, लोकांना बक्षासाठी त्रास देऊ नका.
काय ते कशाला आता उद्यापासून असं वाटतं त्यांचा आवाजच वाढला सगळं काम काम होणार आहे.
अहो ऐका ना दादा, दादा मी मी तुमची खूप रिस्पेक्ट करतो, एक शिवभक्त या नात्याने मी पण एक शिवभक्त आहे. मी हप्त्यातले दोन दिवस गडकिल्ल्यावरच असतो, तुम्हाला माहिती आहे, आणि मी तुमची रिस्पेक्ट करतो. मी आता एक सांगतो, समजा एक वर्ष आता दादांना टायमिंग देणं म्हणजे मी लई मोठा नाही, पण एक मला पण अधिकार आहे, लोकशाहीने दिला आहे. जर एक वर्षात एक वर्षात फरक पडला नाही ह्या हल्ल्यांच्या बाबतीत तर पुढच्या शिवजयंतीला जुन्नरला शिवजयंती असेल आणि हिवऱ्यात उपोषण चालू असेल, आणि ते उपोषण मात्र एकदम टोकाचं असेल. हे तुम्हाला मान्य असेल दादा तर मी आता बाहेर येतो.
मान्य आहे मला, पण तुला सांगू त्याची वेळच येणार नाही, कारण मी जागृत आहे तुझ्यासारखाच.
आनंद आहे, आनंद आहे.
मी तुला उपोषण करायला लावलंच नाही, कारण मला माहिती आहे आपलं कामच करायला लागेल.
बरं का फॉरेस्टवाले पण साहेब, बरं का आपल्या लोकांना त्रास होईल बक्षीस, असं
ठीक आहे राजेश, चावी
हो नाही, सगळं नियोजन आपल्याला
कोणाला त्रास देऊ नका.
नाही थांबा
अशी कुठली.
हा म्हणजे कसं होतं साहेब,
सोडायचे का
राजेश,
काही भावनांचा विचार करू नका.
सोडायचे?
हो राजेश, ऐका ना.
पहिले सांगा काय ठरलं आणि तुम्ही कोणत्या मुद्द्यांवर उपोषण सोडताय?
नाही नाही दादा उभं ठेव, दादा उभं ठेव आणि आई
आता या ठिकाणी
नाही नाही आता बाईट आहे ना, आता हे कर ना.
धन्यवाद.
आता या ठिकाणी शरद दादा आलेत आणि दादांनी सांगितले, दादांनी शब्द दिलाय की एक वर्षाच्या म्हणजे पुढच्या शिवजयंतीपर्यंत ही हल्ल्यांची वेळच येऊन देणार नाही. मी त्यांना काय म्हणतोय, आपल्याला रिझल्ट पाहिजे, तर ते त्याला ॲग्री झालेत आणि ते म्हणतात ही वेळच येऊन नाही देणार त्याच अटीवर. आणि राहिला ते काही मजूर अधिकारी कोण सातपुते का काय, त्यांचा पण प्रश्न मार्गी लावा. एखादा डॅशिंग कार्यकर्ता, एखादा डॅशिंग ऑफिसर इथं आणा आणि आपल्या तालुका बिबटमुक्त करा, एवढीच विनंती करतो.
लागलाय शंभर टक्के.
आणि दादा तुम्ही ॲग्री केलेले एक वर्षाच्या काळामध्ये मी पण तुम्हाला शब्द देतो, एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला पुढच्या जर आपल्या म्हणजे रिझल्ट नाही आला, समजा ही घटना चालूच राहिल्या, तर त्यावेळी मात्र माझ्याकडे कुणी येऊ नका, कुठल्याही लोकप्रतिनिधींनी माझ्याकडे येऊ नका, म्हणजे त्यावेळी ते अधिकार गमवून बसतील. म्हणजे दादा म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण मी
तुम्हाला अधिकारी हल्ले कमी करण्यासाठी आपण शंभर टक्के आपलं काय म्हणणं आहे, आता शंभर टक्केचा बिबट सापडला नाही इथून, पण हल्ले कमी व्हायला पाहिजे ही भूमिका आहे. आता असं ना ज्यावेळेला कमी होते ना बिबटे, तेव्हा सुद्धा पंधरा वर्षापूर्वी एका चुकट हल्ला होतच होता. म्हणजे हे काय आजची गोष्ट नाही, गेले पंचवीस वर्ष झाले बिबटचे हल्ले आहेत.
सगळे तुमच्या सोबत आहोत. सामूहिक प्रयत्न करून
पण तसं नाही, बिबट हल्ले कमी होते. तुम्ही म्हटलं आता वारंवार होत आहेत, आज एकदा घडले, परवा तिथं घडले, परत तीन दिवसात काय घडले, म्हणजे चालूच आहे ना, आता ती परिस्थिती आहे. पण त्याच्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के मी फरक जाणून देतो आणि उपाययोजना तशीच होणार आहे आणि तुम्हाला बरोबर घेऊन करणार आहे. त्यामुळे बघा तुम्हाला रिझल्ट कळेलच, ती वेळ येऊन देणार नाही. मला खात्री माझ्या कामावर मी काय काम करतो. तुम्ही आंदोलन भाग घेताय, मी
चावी घ्या ना, चावी.
ठीक आहे, तुम्ही आता तुम्ही समाधानी आहात या सगळ्यावर?
तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो.
समाधान नाही झालेलं आहे, फक्त समाधान नाही झालेलं आहे, पण
हे आजची काय चावी द्या त्यांना.
नाही समाधान नसतं एक गोष्ट आणू शकत नाही.
माझं समाधान झालेलं नाहीये, माझं समाधान झालेलं नाही.
बघा असं आहे, समाधान जगतोय ना त्याला पण समाधान आहे, पद्धतीमध्येच आहे.
फक्त दादा दादा दादांच्या शब्दाला मान. आणि दादा फक्त दोनच महिने झालेत, मला दादांना वेळ द्यायची एक वर्षाची, एवढंच.
ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही आता उपोषण सोडायला तयार आहात?
मी समाधानी नाही, मी उपोषण सोडतोय.
उपोषण सोडता ना?
हो,
सगळ्यांचा रिस्पेक्ट ठेवून.
सगळ्यांचा.
द्या चावी द्या. दादा, तुम्हीच खोला तुमच्या हाताने.
मी आज आहे ना एकही अजून लग्नाला गेलो नाही, दीडशे लग्न आहे.
ऐकलं ना ते
पहिले म्हटलं तुझ्याकडे येऊ दे, मग बघू लग्नाचं. धन्यवाद बाबा,
छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद बाबा.
पाणी द्या आई, तुम्ही या इकडे पण त्यांच्या आई.
सरबत घ्या ना.
शेलार साहेब या ना सर, वन विभागाचे अधिकारी खबाल साहेब या ना.
साहेब या, शेलार साहेब इकडे अधिकारी सर या शेलार साहेब.
नाही.
लय झालं बंगले चालत मला.
हम्म.
आपलं घर आहे, हे घर आपलं का? हे घर आपलं आहे.
शेलार साहेब,
नाही नाही पडेल आमचं कम जमायचं.
साहेब या ना.
हे हल्ला इथं झालं ना दादा.
खबाल साहेब या.
ते काहीतरी खाली हे करत होते ना, ते काहीतरी खाली मला वाटतं शेतामध्ये काम करत होते.
छत्रपती शिवाजी महाराज की.